आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच योगासने या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांनी समोरासमोर बसावे. मध्यभागी दोन बाटल्या, कप, बॉल आणि कागद ठेवा. जेव्हा लीडर माता एक दोन तीन म्हणेल तेव्हा दोन्ही मातांनी बॉल हवेत फेकून कपमध्ये पकडण्याचा प्रयत्न करावा. कपमध्ये बॉल पकडल्यानंतर बाटली एक स्थान पुढे सरकवावी. अशा प्रकारे जी माता सर्वात आधी बाटली शेवटच्या पेपरपर्यंत घेऊन जाईल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. फुलांनी सजावट करणे ही एक कला आहे जी तुमचे घर सुंदर आणि सुगंधित बनवू शकते. तर आज आपण जाणून घेऊया की तुम्ही तुमचे घर फुलांनी कसे सजवू शकता. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. प आणि च ची अक्षर कार्डे पहा आणि वाचा. या अक्षरांपासून सुरू होणारे आठ ते दहा शब्द सांगा, जसे की प ने पलंग, पान, च ने चमचा, चटई इत्यादी. याचबरोबर इयत्ता पहिलीची चित्र पाहून योग्य शब्द लिहिणे आणि इयत्ता दुसरीची रिकाम्या जागी योग्य शब्द लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.